आजकाल पोरांना पोरी भेटत नाही. त्याचं कारण स्वतःची रूम नाही. रूम घ्या सांगतात पोरांना, मग पोरं काय शोधत बसतात. आता टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला पनवेल जवळ एक चांगला असा फ्लॅट दाखवाय नेत आहे. अहो, तो फ्लॅट दाखवून पोरगी काय, पोराचा बाप पण तयार होईल लग्नाला. अहो, तो लग्न नाही करणार, पण पोरीचा तुमच्यासोबत लग्न करून देईल. चला, आधी फ्लॅट दाखवतो तुम्हाला.
आज कोली वाऱ्यात येईल वरात, लगीन हाय दारात बाय गो. आज कोली वाऱ्यात येईल वरात, लगीन हाय दारात बाय गो.
आवडला काय फ्लॅट? अहो, जास्त काही विचार करू नका. दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा आणि ह्या फ्लॅटची इन्क्वायरी करा.